डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
हं, घ्या चला.
जय भीम. आज भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती आहे. बाबासाहेबांची जयंती संपूर्ण विश्वामध्ये, भारतामध्ये, या महाराष्ट्रामध्ये, सातारा जिल्ह्यामध्ये आणि शहरामध्ये अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये आंबेडकर अनुयायी हे उत्सवामध्ये साजरी करत असतात. परंतु कृतिशील बाबासाहेबांना अभिवादन यासाठी या ठिकाणी महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन स्वाक्षरी मोहीम या ठिकाणी आयोजित केलेली आहे. ला भीम सैनिकांनी, सातारकर नागरिकांनी भरघोस प्रतिसाद द्यावा अशा पद्धतीचं आव्हान आणि विनंती या निमित्तानं करतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
आणि आज या जयंती सोहळ्याच्या निमित्तानं बहुजन विकास आघाडी याच्या माध्यमातून एक सामाजिक उपक्रम पण राबवला जातोय. नुसतंच बाबासाहेबांची जयंती साजरी करणं हा एक भाग जरी असला तरी एक सामाजिक उपक्रम जे आज आपण सगळेजण रोज म्हणजे परिणाम ज्याचे आपण भोगतोय ते म्हणजे ग्लोबल वॉर्मिंग, त्याच्यावर मात करण्यासाठी झाडं आपण लावली पाहिजेत, जगवली पाहिजेत आणि त्याचं वाटप, रोपांचं वाटप आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं बहुजन विकास आघाडीकडनं होतंय. मी गणेश भिसे आणि त्यांच्या संपूर्ण टीमला मनापासून त्यांचं म्हणजे अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो आणि असंच साताऱ्यामध्ये त्यांचं कार्य हे अतिशय चांगलं प्रभावीपणे चालू आहे. जिथं जिथं समाजामध्ये चुकीच्या गोष्टी घडतात, जिथं भले ते सत्तेत नसले तरी जिथं चुकतंय तिथं रस्त्यावर उतरणं आणि सत्तेत असणाऱ्यांच्या चुका त्यातल्या तिथल्या तिथं थांबवणं आणि त्या दुरुस्त्या करणं हे काम नक्की गणेश आणि त्यांचे सर्व सहकारी करतात. यापूर्वी पण अनेक प्रश्न निर्माण झाले, त्या त्या प्रश्नांना सोडवण्यासाठी, त्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी बहुजन विकास आघाडीच्या माध्यमातून गणेश आणि त्यांचे सगळे सहकारी होते. बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष आणि सर्वे सर्वा माननीय प्रकाशजी आंबेडकर हे पण आपल्या म्हणजे सर्वांवरच त्यांचं नेहमी लक्ष असतं. अगदी मला सुद्धा ज्या ज्या वेळेला आमची कधी कधी मंत्रालयामध्ये भेट होती त्या त्यावेळेला भाऊसाहेब महाराजांचा आणि त्यांचं असणारे त्यावेळेचे संबंध किंवा अगदी आईसाहेबांपासून असणारे या कुटुंबाचे संबंध याचा नेहमी त्यांच्या माध्यमातून उल्लेख होत असतो. अगदी मला मागे ऐकायचं, मला म्हटले पूर्वीचे म्हटले तुमचे म्हणजे सातारच्या राजघराण्याचे अनेक कागदपत्र की त्यावेळेला म्हणजे वकील असल्यामुळं आमच्याकडं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडं पण आमच्याकडं होते तुमचे बरेचसे. त्यावेळेला सुद्धा आईसाहेब असताना आम्ही तुमची कामं जी आहेत ती केसेस वगैरे आम्ही त्यावेळेला बघायचो, एवढं आवर्जून त्यांनी मला सांगितलं होतं. आणि नक्कीच राजकीय बाकी गोष्टी चालू असतात, पण हे ऋणानुबंध हे नातं हे तुमचं आमचं कायम राहिलं पाहिजे. आज देशाला आणि आमचे नेते पंतप्रधान मोदीजींना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आणि संविधानावर असणारा विश्वास जो आहे, संविधान दिन म्हणून साजरा करून त्यांनी देशभरामध्ये त्याचा गौरव केलेला आहे. आणि मी मगाशी पण तिथं ज्यावेळेला अभिवादन केलं तेव्हा सांगितलं की आज आपण सगळेजण इथं उभा आहे, आपण इथं एकत्र आलोय, एकत्र येऊन आपण सगळेजण मिळून अभिवादन करतोय. हे कशामुळं म्हणजे कोण कुठल्या जातीचा, कोण कुठल्या पंथाचा, श्रीमंत गरीब, ही इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समोर कुणी तसं नाही, सगळे समान आहेत. हे इथं आल्यानंतर आपल्याला चित्र बघायला मिळतं, ही वस्तुस्थिती आहे. आणि हे काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून करून दाखवलं. देशातला प्रत्येकजण नागरिक म्हणून प्रत्येकाचा अधिकार आणि प्रत्येकाचा हक्क तोच आहे, कुणाला त्याच्यामध्ये वेगळं काही नाही आहे, हे त्यांनी करून दाखवलं. आणि म्हणून या देशाची, भारताची अखंडता ही आजपर्यंत टिकलेली आहे आणि हे आपल्याला अखंड ठेवण्याचं काम हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केले. म्हणून जेवढं आपण त्यांना अभिवादन करू, जेवढं त्यांचं नाव घेऊ, तेवढं माझं तर मत आहे कमीच आहे. म्हणजे आपण त्यांनी जे आपल्यासाठी केलंय हे बोलून किंवा शब्दरूपातनं आपण त्यातनं उतराई आपण होऊ शकत नाही त्याच्यातनं. त्यामुळे त्यांच्या नक्कीच उपकाराच्या खाली आपण सगळेजण भारतीय म्हणून कायम राहणार आहोत आणि त्यातच आपण सगळेजण एकत्र राहू, एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि परत एकदा परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
हो, काय पाहिजे का खडजोड साहेब? काय पाहिजे का? हो, त्यात आहेत का दगड? मला म्हटलं अचानक दिले म्हणून दोनशे किलो.
खाण्यासाठी जयंतीत आला एवढा एक फोटो टाका.
हा, टाकतो टाकतो.